मित्रांनो, परत एकदा मराठा आरक्षण हे ऐरणीवरती आलं आहे. मराठा आरक्षणावरती आता चर्चा केली जाते. मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलून आंदोलन केलं जाते आणि हे जरांगे पाटील आता मुंबईत येऊन पोचलेले आहेत. मित्रांनो, याच्या मागे नक्की काय आहे, याच्या मागे नक्की यांचं धोरण काय आहे, यांची मतं काय आहेत, यांचे उद्देश काय आहेत आणि यांची उद्दिष्ट काय आहेत, हेच आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, परत एकदा मराठा आरक्षण हे ऐरणीवरती आलं आहे. मराठा आरक्षणावरती आता चर्चा केली जाते. त्या आं मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलून आंदोलन केलं जाते आणि हे जरांगे पाटील आता मुंबईत येऊन पोचलेले आहेत आणि त्यांनी वेळ बघा कोणती निवडली आहे. ती वेळ कोणती आहे तर गणेशोत्सव. मित्रांनो, याच्या मागे नक्की काय आहे, याच्या मागे नक्की यांचं धोरण काय आहे, यांची मतं काय आहेत, यांचे उद्देश काय आहेत आणि यांची उद्दिष्ट काय आहेत, हेच आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, मराठा आरक्षण ही जर गोष्ट आपल्याला समजून घ्यायची असेल तर पहिल्यांदा मराठा ही जातीबद्दल आपल्याला समजून घ्यावं लागेल. मित्रांनो, जर इतिहासात तुम्ही जाल, इतिहासात डोकावून पाहाल तर तुमच्या लक्षात येईल मराठा ह्या जातीचा उल्लेख कुठेही नाही आहे. मराठा ह्या जातीचा उल्लेख कुठेही नाही आहे. आता ही मराठा जात कुठे निर्माण झाली तर ह्या राजकारण्याने निर्माण केली. मग इतिहासात जर तुम्ही गेलात तर अठरा पगड जातीमध्ये कुठेही ह्या मराठा जातीचा उल्लेख नाही आहे. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी या अठरा पगड जातीला एकत्र करून जे सुराज्य स्थापन केलं, जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्या हिंदवी स्वराज्यामध्ये कुठेही त्या अठरा पगड जातीमध्ये मराठ्यांचा उल्लेख नाही आहे. मराठ्या जातीचा उल्लेख नाही आहे. मराठ्यांचा उल्लेख आहे पण मराठ्या जातीचा उल्लेख नाही आहे. मग ही मराठा जात ही कधी निर्माण झाली तर जे काय आक्रांता येऊन गेलेत, विदेशी आक्रांता, मग ते मोगल असो, डच असो, पोर्तुगीज असो, इंग्रज असो, जे कोण विदेशी आक्रांता आलेत त्या विदेशी आक्रांतांनी मराठा जात निर्माण केली. मित्रांनो, मराठा जात निर्माण केली नव्हे, त्यांनी मराठा जात निर्माण नाही केली, त्यांनी त्या मराठ्याचा उल्लेख करायला सुरुवात केली, मराठ्यांचा उल्लेख करायला सुरुवात केली.
आता तुम्ही म्हणाल फक्त मराठ्यांचाच उल्लेख झाला का? नाही मित्रांनो, भारतामधील अनेक प्रांतामधील अनेक भाषिकांचा त्या त्या प्रकारे उल्लेख केला गेला. म्हणजे काय, पंजाबामधील पंजाबी, काश्मीरमधील काश्मीरी, केरळामधील केरळी, कर्नाटकमधील कन्नडी. मित्रांनो, हे का तर प्रांतवाईज आणि भा भाषावाईज, म्हणजे आपला जो देश आहे ना तो विविध भाषांचा आहे, विविध खानपानचा आहे, विविध पेहरावांचा आहे, म्हणजे विविध पोशाख आपण घालतो त्या त्या ऋतूप्रमाणे, त्या त्या स्थितीप्रमाणे, त्या त्या वेळेप्रमाणे. पण मित्रांनो, इथे आता जो प्रश्न उपस्थित झाला आहे ते म्हणजे मराठा जात आणि ह्या मराठा जातीला आरक्षण हवं आहे. आरक्षणावरती आपण चर्चा करूच, पण मराठा आधी समजून घेऊ. मग महाराष्ट्रात राहणारा तो मराठा, मराठी भाषा बोलणारा तो मराठा, ही ओळख कोणी करून दिली तर ह्या आक्रांताने. मग ते मोगल असो, इंग्रज असो, पोर्तुगीज असो, डच असो, कोणी असो, मराठा. मग मला सांगा मित्रांनो, जर ही मराठा ही जातच अस्तित्वात नाही आहे तर मराठ्यांसाठी आ आरक्षण जे मागतायत ते गैरवाजवी आहे की नाही? तर मराठा ही जातच नाही आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे खुद्द स्वतः कोण होते? कुणबी होते. जर ह्या अठरा पगड जातीचा उल्लेख केला गेला तर छत्रपती शिवाजी महाराज हे कुणबी होते. मग छत्रपती शिवाजी महाराज जर कुणबी होते तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे मराठा हे कोणी लावलं तर ह्या विदेशी आक्रांताने. मराठा राजा, कारण तो मरा महाराष्ट्रात राहतोय, मराठी भाषा बोलतोय. लक्षात आलं का? ना की ती मराठी जात. पहिल्यांदा एक गोष्ट महत्त्वाची आहे की ज्या अठरा पगड जातीचा उल्लेख केला जातो त्या जातीसुद्धा गैरवाजवी आहेत, त्या जातीसुद्धा नाही आहेत. ह्या जातीसुद्धा कोणी निर्माण केल्या तर या इंग्रजांनी, या परकीय आक्रांतांनी. लक्षात आलं का? तर आपसात एकमेकांमध्ये वै वैमनस्य निर्माण करण्यासाठी, द्वेष निर्माण करण्यासाठी या जाती निर्माण केलेल्या आहेत त्या त्या वेळेला, त्या त्या काळामध्ये. मग ह्या ज्या अठरा पगड जातीमध्ये ज्या तथाकथित जाती आहेत त्या जातीमध्ये मराठा ही जात आहे का? नाही. खुद्द छत्रपती शिवाजी महाराज हे सुद्धा कुणबी होते. असो मित्रांनो, मग आपण मराठा आरक्षण मागू शकतो का? तर नाही.
आता जर मराठ्यांना आरक्षण हवं असेल तर त्यांना त्यांची ती मूळ जात सांगावी लागेल की ते कुणबी होते, चांभार होते, महार होते की लोहार होते किंवा सुतार होते, कोण होते ते त्यांनी सांगावं लागेल की तुम्ही मूळतः कोण आहात, तुमची मूळची जात कोणती आहे, त्या अकरा अठरा पगड जातीमधील मूळची जात तुमची कोणती आहे हे त्यांना सांगावं लागेल, हे त्यांना सिद्ध करावं लागेल आणि मगच त्यांना ते आरक्षण मिळू शकते. जर ते आरक्षित असतील तर. लक्षात घ्या मित्रांनो, जर ते आरक्षित असतील तर ह्यापैकी कोणत्याही दब्या कुचल्या जातीमधील, तथाकथित जातीमधील ते जर असतील तर. मित्रांनो, हे जे काय चाललंय ना, ह्याच्या मागे काय आहे, काय आहे राजकारण. मित्रांनो, आता हे राजकारण दोन प्रकारे चालवलं जाते. कोणतंही राजकारण असो, ते राजकारण दोन प्रकारे चालवलं जाते. त्यामधील एक प्रकार म्हणजे रणनीती आणि दुसरा प्रकार म्हणजे षडयंत्र. जर आपल्याला राजकारण करायचं असेल तर आता रणनीतीमध्ये काही मुद्दे असतात, काही प्रश्न असतात, काही विषय असतात. लक्षात आलं का मित्रांनो? रणनीती ज्यावेळी तुम्ही ती स्वीकारता आणि त्या रणनीतीनुसार ते राजकारण करता, युद्ध लढता, त्यावेळेला तुमच्याकडे काहीतरी मुद्दे असावे लागतात, काहीतरी विषय असावा लागतो, काहीतरी प्रश्न असावे लागतात, काहीतरी दिशा असावी लागतात, काहीतरी दशा असावी लागते, काहीतरी उद्दिष्ट असावे लागतात, काहीतरी उद्देश असावे लागतात. पण दुसरीकडे काय आहे तर षडयंत्र. षडयंत्राच्या मागे फक्त उद्दिष्ट असावे लागतात. लक्षात घ्या मित्रांनो, षडयंत्राच्या मागे फक्त उद्दिष्ट असावे लागतात. आणि उद्दिष्ट काय आहेत तर आपलं, माझं, मला, मी, म्हणजे माझं काय, माझं काय आहे, मला काय मिळणार आणि मी कोण आहे, म्हणजे आपला परिवार किंवा आपला स्वार्थ, आपला मतलब, आपलं हित, बस हाच एकमेव उद्देश असतो षडयंत्रामध्ये. तिथे रणनीती स्वीकारली जात नाही, कारण तिकडे मुद्देच नसतात, कुठला विषयच नसतो. लक्षात आलं का? कुठला उद्देश नसतो, कुठली उद्दिष्ट नसतात. उद्देश असतो, उद्दिष्ट नसतात. उद्देश काय असतो तर स्वतःचं स्वार्थ साधणं, स्वतःचा मतलब साधणं, स्वतःचा हित जपणं.
मग मित्रांनो, इथे जे राजकारण केलं जाते ते राजकारण कशा प्रकारचं आहे तुम्हीच सांगा. आता मी ते सविस्तर तुमच्यासमोर मांडलं आहे. राजकारणाचे दोन भाग तुम्हाला सांगितलेत, दोन प्रकार सांगितलेत, एक रणनीती आणि एक काय षडयंत्र. आता इथे कोणतं अवजार वापरलं जाते, रणनी रणनीतीचं की षडयंत्राचं? मित्रांनो, त्याचा तुम्ही उल्लेख करा. मित्रांनो, शरद पवार ही जी व्यक्ती आहे त्यांची जर वक्तव्य तुम्ही पाहाल, या राजकारणाला ज्यावेळी तोंड फुटलं, कुठलं राजकारण तर मराठा आरक्षण, त्यावेळेपासून तुम्ही जर त्यांना बघाल, त्यांचे वक्तव्य ऐकाल तर तुम्हाला काय ऐकायला मिळते, कशा प्रकारे त्यांची वक्तव्य आहेत, कशा प्रकारे त्यांचा दि दिशा निर्देश आहे. म्हणजे त्यांचा दिशानिर्देश काय आहे तर चेतवणं, वक्तव्य काय आहे तर चेतवणं, समाजामध्ये आग लावणं, स समाजामध्ये विद्वेष प पसरवणं, विष पेरणं. लक्षात आलं का? तसे ते उद्धव ठाकरे. मित्रांनो, मराठा आरक्षणाची जी मागणी आहे, हे आंदोलन सुरुवातीला कधी झालं तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते दोन हजार चौदामध्ये तेव्हा. बघा मित्रांनो, वेळ, काळ, परिस्थिती. त्यानंतर परत एकदा ते महाविकास आघाडीचं सरकार गेलं दोन हजार एकोणीसमध्ये स्थापन झालेलं, देवे आपले उद्धव ठाकरे त्यावेळी मुख्यमंत्री होते. ते गेल्यानंतर परत एकदा त्या मराठा आरक्षणाला पेव आला आणि आता परत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यावेळी या मराठा आरक्षणाला पेव आलेला आहे. लक्षात घ्या, वेळ, काळ, परिस्थिती, गंमत आहे की नाही? मग ह्यापूर्वी ज्या वेळेला हेच शरद पवार मराठ्यांच्या कैवारी आणि स्वतःला मराठा नेता म्हणून घेणारे, संबोधन करणारे, स्वतःला चाणक्य म्हणून संबोधन करणारे, स्वतःला जाणता राजा म्हणून संबोधन करणारे हे जे शरद पवार, यावेळी त्यांनी तीन वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलं, त्यावेळी हे विषय कुठे गेले? त्यावेळी त्यांनी मराठ्यांना न्याय मिळवून का दिला नाही? जे तथाकथित मराठे आहेत, जी जातच नाही आहे, अशा तथाकथित जातीच्या मराठ्यांना यांनी का आरक्षण मिळवून दिलं नाही? हा माझा प्रश्न आहे, हा माझा एक सवाल आहे. तो कोणाला आहे? या तथाकथित मराठी नेत्यांना, मराठा तथाकथित जातीच्या नेत्यांना, की त्यावेळी शरद पवारांनी का नाही आरक्षण मिळवून दिलं? आणि या शरद पवारांना सुद्धा हा प्रश्न आहे, हा सवाल आहे.
मित्रांनो, हे काय आहे? षडयंत्र. हे षडयंत्रिक राजकारण आहे. काय करणं तर समाजामधील दोन तथाकथित जातींमध्ये विद्वेष पसरवणं, ते विद्वेष पेरणं, ते विष पेरणं. मित्रांनो, आताच नुकतेच नरेंद्र मोदीजी जपानला गेलेत. जपानमध्ये जाऊन त्यांनी काहीतरी संधी साधली. परत तिथून संधी साधून त्यांनी ते चीनला गेलेत. आता चीनमध्ये जाऊन सुद्धा ते संधी साधणार आहेत भारताच्या भल्यासाठी, या देशाच्या भल्यासाठी, या राष्ट्राच्या भल्यासाठी. आता नुकतंच पाकिस्तानबरोबर आपलं युद्ध झालं, सिंदूर ऑपरेशन झाला. त्याच्यानंतर जे काय अमेरिकेबरोबर बरोबर चालू आहे, अमेरिकेबरोबर जो संघर्ष चालू आहे, जो चीनबरोबर संघर्ष चालू आहे, हाही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि त्या दरम्यान नरेंद्र मोदीजी काय करतायत, आपल्याला पुनर्स्थापित करण्याचा प्रयत्न करतायत. आपल्याला म्हणजे कोणाला? भारताला, ह्या भारतवर्षाला. त्यावेळी परत एकदा हा मुद्दा उपस्थित केला जातोय. म्हणजे बघा, वेळ, काळ आणि परिस्थिती काय आहे आणि कोणती वेळ निवडली आहे आणि कोण येतोय. मित्रांनो, जरांगे पाटील या व्यक्तीला तुम्ही पूर्वी ओळखत होता का? ज्यावेळी ती पहिल्यांदा उपोषणाला बसली ते आपल्या गावी, त्यावेळी तुम्ही त्याला ओळखता का? ओळखत होता का? नाही. आता त्याचा उद्देश काय, त्याची उद्दिष्ट काय आहेत? तर त्यालाही नेता बनायचे आणि त्याने दाखवून सुद्धा दिलं. मित्रांनो, गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी दाखवून सुद्धा दिलं की ह्या व्यक्तीला नेता बनायचं आहे आणि नेता बनून काय करायचं आहे, राजकारण नाही करायचं आहे. आणि राजकारण करायचं असेल तर या राजकारणातून काय करायचं आहे, तर षडयंत्र रचायचं आहे. आणि हाच तो षडयंत्र. लक्षात आलं का मित्रांनो? हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावं ही स्त्रीची इच्छा, असं हे म्हणणं कोणाचं आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांचं. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहाससुद्धा तुम्हाला चुकीच्या पद्धतीने सांगण्यात आला, दाखवण्यात आला की त्यांना संरक्षण देणारे कोण होते, मुसलमान होते असं सांगवलं सांगितलं गेलं. नाही मित्रांनो, हा सगळा खोटा इतिहास आहे. वास्तवात छत्रपती शिवाजी महाराजांना जे संरक्षण दिलं, जे काय त्यांचं संरक्षण कवच होतं, त्याच्यामध्ये त्या महाराष्ट्रातील अठरा पगड जातीमधील होती, ना की त्या मुसलमानामध्ये. लक्षात आलं का मित्रांनो? हे वास्तव आहे. आता तुम्हाला दिसेल, आता तुम्हाला बघायला मिळेल काय तर हे जलील, इम्तियाज जलील आता ह्या मराठा आरक्षणाला सपोर्ट करतायत. अनेक मुस्लिम नेते आता सपोर्ट करतायत. अगदी मस्जिदी ओपन केल्या आहेत. जर वेळ आली, परिस्थिती आली तर यांना काय करायला, मस्जिदीमध्ये संरक्षण देण्यासाठी, त्यांच्या डोक्यावरील छत मिळवून देण्यासाठी मस्जिदी ओपन केल्या. ज्या मस्जिदमध्ये काफिरांना प्रवेश नाही आहे, लक्षात घ्या मित्रांनो, ज्या मस्जिदीमध्ये काफिरांना प्रवेश नाही आहे त्या मस्जिदीच्या दरवाजेसुद्धा उघडले गेलेत. म्हणजे बघा केवढा मोठं षडयंत्र आहे. लक्षात आलं का? आता पाण्याचं बाटल्या कोण घेऊन पोहोचवतोय तर हे मुसलमान. का पोचवतायत? त्याच्यामागे त्यांचा उद्देश काय, उद्दिष्ट काय आहे? अरे काश्मीरमध्ये पहलगाममध्ये धर्म विचारून हत्या करण्यात आली, त्यांचा उद्देश तोच आहे. त्यांना काय करायचं आहे? इस्लाम वाढवायचं आहे. मग इस्लाम वाढवण्यासाठी काय करावं लागेल? आता तथाकथित हिंदू धर्मामध्ये त्यांना विद्वेष पेरावासा लागेल. तो विद्वेष पसरला, पेरला तर हे हिंदू एकमेकांच्या मानेवर बसून एकमेकांना संपवतील. मग राहिले कोण? मुसलमान, इस्लामिक कट्टरपंथी. लक्षात आला का मित्रांनो? मग तुम्ही एकमेकांच्या मानेवर बसा, एकमेकांची काप मानं कापा, बस. सर तनसे जुदा, सर तनसे जुदा. त्यांना मेहनत घ्यायची आवश्यकता नाही आहे. आणि हीच गोष्ट ते साध्य करण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण पदोपदी वेळोवेळी हे जरांग्यांच्या वक्तव्यातून दिसून आले आणि जवा जरांग्यांना मिळालेल्या समर्थनामधून सुद्धा दिसून आलेलं आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, हे जे काय चालू आहे ते मराठा आरक्षणासाठी केलं जाते का? मराठा आरक्षण ही गोष्ट कधीही साध्य होणार नाही, कधीही ते साध्य कोणीही करू शकणार नाही, कारण तसं या संविधानामध्ये आहे आणि संविधान अशा प्रकारे बदलू शकत नाही. कोणालाही संविधानामध्ये अशा प्रकारे हस्तक्षेप करता येणार नाही. आता ओबीसीमधून आम्हाला आरक्षण द्या म्हणून सांगितलं जाते, मग काय होणार? ओबीसीवाले येतील आणि काय करतील? आंदोलन करतील आणि मग ते तथाकथित मराठा आणि तथाकथित ओबीसी हे सुद्धा एकमेकांच्या मानेवर बसतील. मी तथाकथित का म्हणालो आहे? कारण जे काय जाती आहेत, अठरा पगड जाती, त्या सगळं तथाकथित आहेत.
जातच ही अस्तित्वात नाही आहे, कारण कर्मानुसार त्यांची ती ओळख होत होती. लोखंडाचं वर काम करणारा तो लोहार, लाकडावरती काम करणारा तो सुतार, कपड्यावरती काम करणारा तो शिंपी, अशीच ती ओळख होती त्यांच्या कर्मावरून. नाक्यात ना की त्या जाती होत्या. म्हणून मी म्हणालो ह्या तथाकथित जाती आहेत. असो मित्रांनो, तर हे जे काय जरांगे पाटील आंदोलन करतायत त्याच्या मागे नक्की काय आहे, कशा प्रकारचं राजकारण आहे, हे आता तुम्ही आपली वक्तव्य, आपली विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हे आरक्षण मिळू शकते का? तुम्हाला काय वाटते? या आरक्षण मागणं जायज आहे का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? तुम्ही ठरवा आता. वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडशील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.